कृषीभूषण गणेशकाका कुलकर्णी यांची पत्नी माढा तालुका इथून आपल्याला संबोधित करण्यासाठी, आपल्यासाठी आपल्याबरोबर संवाद करण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहे. माढा तालुक्याला विजयदादा नेतृत्व नव्हतं आणि आम्ही विरोधक, बबन शिंदेंचे विरोधक हे खूप आहेत. जनतेला पण खूप इच्छा आहे की त्यांना त्यांच्या विरोधात जाऊन मतदान करायचे, पण आम्हाला एक योग्य नेतृत्व नव्हतं. विजयदादांनी, धैर्यशील भाईंनी हे नेतृत्व घेतल्यामुळं आम्हाला खरंच जनतेला समाधान वाटलेलं आहे. यानंतर जे मा जे आता हे विरोधक आमदारकीला इच्छुक जे उमेदवार आहेत ह्यांच्यामध्ये सातत्याने ह्या सर्व उमेदवारांनी काम केलेलं आहे. संजय बाबांनी पाच वर्ष नाही अकरा वर्ष संजय बाबांना मी विरोधात काम करताना पाहते. ह्या सर्व माढा तालुक्यातील जनतेला न्याय मिळण्यासाठी सर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कसलीच माढा तालुक्यामध्ये प्रगती नाही. ती सर्व प्रगती रोखल्या रोखल्यामुळे पाण्याचे विनाकारण श्रेय घेऊन मतदान लाटण्याचा कार्यक्रम इथं आमदार साहेब करत होते. आणि एक हत्याकांड माढा तालुक्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात झालेला आहे ह्याचा जनतेने आणि ह्या सर्व उमेदवारांनी विचार करून आमच्यासारख्या लोकांना न्याय देण्याचं काम आता जे कोणी उमेदवार विजयदादा देतील त्यांनी सक्षमपणे करावं ही मी सर्व उमेदवारांना विनंती करते. आणि सर्वांनी बबन शिंदे यांच्या विरोधात एकाच एक उमेदवार लढत व्हावी ही जनतेची मनापासून अपेक्षा व्यक्त करते आणि मी आमचे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताई. यानंतर.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.